सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
जय सहकार. सी 24 तास यांचा आज 11वा वर्धापन दिन साजरा होत आहे. अतिशय आनंद होत आहे. 11 वर्षाचा एक अखंड कालखंड त्यांनी पूर्ण केलेला आहे. अखंड म्हणायचा याचा उद्देश असा आहे की काही वृत्तवाहिन्या सुरू होतात आणि नंतर बंद पडतात, पण यांनी 11 वर्षाचा एक टप्पा पार केलेला आहे. आणि ग्रामीण भागामध्ये काम करीत असताना अनिल जाधव सर असतील, झावरे सर असतील, साळवे सर असतील, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं जे 11 वर्षाचं परिश्रमाचं फळ आहे म्हटलं, असं म्हणलं चांगलं. त्यांनी या सी 24 तासनी सातत्याने सहकार चळवळीच्या चांगल्या बातम्या देऊन सकारात्मक वातावरण करून पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही गुणदोष आमचे असतील सहकार चळवळीतले, पण त्यांनासुद्धा त्यांनी सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्या या वृत्तवाहिनीमुळं सोशल मीडियाद्वारे घराघरामध्ये आम्हालासुद्धा आमचे प्रेरणा पतसंस्था असेल, प्रेरणा मल्टीस्टेट असेल किंवा प्रेरणा वितकारिक सोसायटी यांना बऱ्याच वेळा त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांच्या आमच्या सगळ्या कार्यामध्ये त्यांच्या आमच्या पाठीशी शुभेच्छा असतातच. या वर्धापनानिमित्त त्यांना मी सी 24 तासला मनापूर्वक प्रेरणा अर्थपरिवारातून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय सहकार.